त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरण वडितो. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतो. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं. तू नीट राय, मराठ्याच्या श्या खाऊ नको, इथून पुढं बोलू नको, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तू का लय लांब नाही.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत उपोषण सुरू केले असून आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. या आंदोलनावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली होती. मराठा मोर्चा आणि आरक्षण संदर्भातील सर्व स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देऊ शकतात, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
आता मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की हा विनाकारण मराठ्यांच्या प्रश्नामध्ये पडतो. राज ठाकरे म्हणजे मानाला भोकालेलं पोरगं आहे. त्याच्या घरी फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतं. आमच्या खेड्यात याला कुचक्या कानाचा म्हणतात, असा हल्लाबोल जरांगेंनी राज ठाकरेवर केलाय.
मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला 11 ते 13 आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवडी, तू 50 बाऱ्या नाशिकला कमवून येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरण वडितो. तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतो. असलं आहे ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं. चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांच्या चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राय.
तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिट्या रोखल्या होत्या, हे आम्हाला माहिती आहे. मराठ्याच्या शाख होऊ नको, इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिट्या रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तो का लय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्याच राजघराण्याच्या कचाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग.
आता यावर राज ठाकरे काय प्रतिक्रिया देतील ते पाहावं लागेल. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.